शाकाहारी फुलं आहेत.
गॅरंटीवाला माल. हा.
150 वर्ष राहतील, 150 वर्ष राहतील.
आणि इकडे तुम्हाला हल्दीचा सर्व सामान भेटेल, लग्न हल्दीचा. ओरिजिनल आहे ना?
ओरिजिनल मग नकली आहे.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्या आमच्या गावची jatra आहे आणि जत्रेला मायरा भोईरचा तरवा करायचा आहे. आणि तरवा करण्यासाठी मी आता जो सामान लागतो तो आणायला चाललो पनवेलला. आणि मायरा भोईर होतं माझे माल. आणि आता चला, आता तिकडे गेल्यावर सामान कुठला कुठला लागतो तो घेऊन लिस्ट घेतोय. लिस्ट म्हणजे आई बोलली लिस्ट घे, पण आपल्याला आठवण राहील, मला माहिती आहे. तर चला तिकडे गेल्यावर सामान कुठला कुठला आहे तो घेऊन येऊ. अरे भाई, तू येतं? हा, तू येतं? काय खाशील तिथं? काय खाशील? आईस्क्रीम कशी? नुसती आईस्क्रीम आईस्क्रीम करतोय. तर चला. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत जुने भाजी मार्केटमध्ये. आपण एंट्री मारलेली आहे. तर उद्या आपल्याला मायराचा तरवा करायचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला सामान घ्यावं. तर पहिला तर आपली टोपली बघू. मावशी, तरव्याची टोपली आहे का? हा, तरवा करायला तर. हां हां, पाळणा नाही हो. हा, ते असतं बघा अशी जत ते आहे आहे का? आपण पहिले टोपली घेऊ. कितीला ती? हा दादा, कितीला? कमी नाही? कमी नाही का? डिस्काउंट द्या काहीतरी. हा, नक्की ना? सगळे बघती ना, सांगतील फसवला. नाही नाही, आता तुम्ही नाही हायत्या घ्या हो. आता घरा गेल्या म्हणा बोलतील फसवला. तर आपली रेडी झालेली आहे. तर आपण टोपली इथंच ठेवू, कारण आपल्याला अजून सामान घ्यायचं आहे. पहिला आतमध्ये जाऊन पहिला सामान घेऊ, नंतर मग इथून जाताना आपण ती टोपली घेऊन जातो. तर आपण पहिल्यांदाच आलेला आहोत, आपल्याला काही एकदम माहिती नाही. बघूया, शोधत शोधत जाऊ. आपल्या गावच्या वहिनी भेटलेल्या आहेत आपल्याला. काय घ्यावं लागले आहो?
आज उद्याची सोय.
हा, फुल फुल सोय बोलता उद्या.
मग जत्रेला या आमच्या.
हा. हा, सामान काय भेटतंय?
हा सगळं सर्वांचं सामान आता तिकडे तर याच्यात विचारायला लागेल.
तरव्याचा, तरव्याचा. तुम्हाला पण नाही माहीत, अनुभव काहीच फायदा नाही मग. चला वहिनींना पण नाही माहिती, तर आपण पुढे जाऊन विचारू. या दुकानात भेटेल असं वाटतंय, कारण हे दुकान मोठा वाटतंय. या दुकानात विचारू. सामान घ्यावं लागलं, पण सामान काय घ्यावं तर त्यात नाही माहीत. तर घरची आता लिस्ट पाठवणार आहे, त्यावर आता हिंडूया आपण. हां हा ना, उन्हामुळं तोंड आवराईट झाला आहे, कसा झोपूनशी उठलं आहे, आवराईट तोंड झाला आहे. इथं तुम्हाला आणि आम्हाला भाव भेटलेला आहेत. काय खरेदी करायला काय नारला नाही मला?
हार फुलं नारळ वगैरे, हार फुलं नारळ येतो, मिठाई मिठाई.
हा ना घेतली हो. आपण चाललो आहे तारव्याचा सामान. आणि इकडे तुम्हाला हल्दीचा सर्व सामान भेटेल, लागणार हल्दीचा. इकडे बघा सर्व प्रकारचे तांदूळ पण आहेत आणि साखरपुऱ्याला त्या नेताना त्या टोपल्या बिपल्या पण आहेत. इकडे बघा, इथं तुम्हाला पूर्ण सामान भेटेल, म्हणजे पुढे जावाची गरज पण नाही लागणार असं वाटतंय मला. इथं टोटल सामान दिसतंय. आणि आपली आता लिस्ट आलेली आहे, 5 नावं आहेत. अर्धा तास घालवला लिस्ट पाठवायला. आता आपण लिस्ट देऊया त्यांच्याकडं. इकडे बघा हल्दीसाठी थाली मस्त सजवलेली आहे. त्याला एवढाच सामान घ्यायचा होता ना, मॅडमनी लिस्ट पाठवायला अर्धा तास घालवलेला आहे. आणि इकडे पण आहेत दुकाना बघा. तर आता आपल्याला 5 फला घ्यायचे आहेत. फला कुठे दिसत नाही. आणि 5 रंगी फुला घ्यायचे. फुलं आपल्याला इकडे दिसतात.
माझा नको फोटो काढू.
पहिले आता आपण 5 फुला घेऊ. हो दादा, 5 रंगी फुला द्या.
त्यांच्या भक्ताला पाहिजे, त्यांच्या भक्ताला पाहिजे.
हा आपल्याला तरव्याला पाहिजेत,
चालेल. शाकाहारी फुलं आहेत आपली, शाकाहारी फुलं आहेत आपली,
कैसा लगा मेरा मजाक?
शाकाहारी फुलं आहेत.
शुद्ध शाकाहारी.
हो, कुठं बी गावचा देव असं फुलं आमच्याकडं.
हा गॅरंटीवाला माल. हा
150 वर्ष राहतील, 150 वर्ष राहतील. द्यावा लिक्विड टाकायला लागेल त्याच्यात.
हा
हे बघ दादू, 1 2 3 4 5 पक्षाची फुलं.
ओके बॉस, Okay boss. तर आता आपली 5 फुलं पण घेऊन झालेली आहेत, 5 रंगी. तर आलाय आपल्याला नारळ घ्यायचा. नारळ काय भेटतात
नारळ त्या तिथं नाही भेटले तर भक्ताकडे भेटतील.
असं आहे का? चालेल. कितीची ही फुला?
20.
20 रुपयाची. चला आता आपलं एक काम झालेलं आहे. तर मित्रांनो आता फुला घेऊन झाली आणि आता आपल्याला 5 रंगी गोर घ्यायचा आहे. पहिला आता 5 रंगी गोर घेऊ आपण.
आणि नारळ इथं आहेत, पण सध्या नारळ नाही घ्यायचा, कारण तवरा वादा घेऊन कुठं जाशील. तर पहिला आपण मिठाई घेऊ. मिठाईवाला दिसत नाही इकडं. आणि मिठाई कुठे भेटतंय? मिठाईवाला पण भेटलेला आहे आपल्याला. आता पाचरंगी गोर घेऊ पहिला. आपल्याला पाचरंगी गोर द्या ना. तर आपली आता पाचरंगी गोर पण घेऊन झालेला आहे. आणि आता आपल्याला राहिला काय गोर, आता एक नारळ. तर नारळ घेऊ 12. चला नारळ घ्यायला. आणि हा नारळाचं दुकान आहे इथं. नारळ 3 प्रकारे आहेत, एक छोटी, त्याहून मोठी, नाही त्याहून मोठी. पण मोठी घेऊ. दादा नारळ कितीला? 25 वाला उठला. यो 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 25 न 30.
30 रुपयाला चांगला आहे, मोठा उलट.
यो
हे घ्या 30 वाला, एकदम भारी आहे.
प्युअर पाणी
हॅलो, त्या कपड्यांना एवढा पाणी असतो. हे सुके खाली आहेत, तळमजल्याला 2 थर.
30 रुपये.
हे तर उलट महाग असतात.
आपल्याला 12 द्या.
दादा पिशवी पकडा. त्याच्याकडे
पिशवी नाही.
पिशवी चांगली त्यांच्याकडे. बुवा 12.
12 नारळ घेतले आपण.
एक ते 40 वाले,
चला आता आपल्याला आपलं नारळ घेऊन झालेलं आहे.
40 वाले दे.
30 रुपयाला एक पडलेला आहे नारळ. आणि आता आपण फुला सुट्टी घ्यायला विसरलेला आहोत.
हा, ते येणार रे.
तर परत आपण ते दुकानात जाऊ आणि सुट्टी फुला घेऊ. आता आपल्याला एक उलपात घ्यायची आहे, ती आली होती. हे उलपात आहे का? उलपात द्या मग. याला बोलता का उलपात? हे कांदा एक द्या. कितीला? कितीला? 30 रुपये. कमी नाही? हा हां. आता आपल्याला 5 फला आणि गजरं घ्यायचं आहे. ते गजरं आपल्याला तिकडे भेटेल. आणि मायरासाठी एक वाईट कुर्ता घ्यायचा आहे, तो इथं नाही दिसत. काय काम कुठला म्हणा आता कशी काय खरेदी करता त्यांनाच माहीत. ऊन पण साला आवरा लागतंय, कसा तरी झालतो गोरा, परत केला काला.
有人。
उन्हान खरेदी बोलल्यावर साला नको वाटतंय. फला पण कुठं दिसत नाही.
गजरं काय, हे गजरं दिसलं आपल्याला, गजरा आहे तिकडं. अवश्य गजरा कसा मोगरा आहे का?
हा, मोगराच आहे.
ओरिजिनल आहे ना?
ओरिजिनल आहे, मग काय नकली आहे?
हा
का 100 रुपये सांगू का? खोटं बोला.
कसा गजरा?
100ला चार आहे, पाच देणार.
गावात 100ला 5.
किती पाहिजे? हा, आम्हाला इथं रोज बसायचे आहे इथं.
काम बघतोय, लिस्ट बघतोय. आपल्याला 60ला 4 दिलं गजर. हा
50 रुपये, 100 रुपये जास्त खोटं नाही बोलायचं बाबा.
गजरं घेऊन झालं. आता राहिले ना आपले 5 फाला. तर 5 फाला इकडे दिसतात ना आपल्याला. तर पहिली 5 फाला घेऊन ठेवू. आता 5 फाला कशी?
कशी मोठी पाहिजे, मीडियम?
मीडियम.
मीडियम आहे ही 150 रुपयाची येते आणि ही मोठी एक पाहिजे तर ही 250 रुपयाची येते.
कुठली? मीडियम द्या, मीडियम द्या. तर आता 5 फाला पण घेऊन झाले. 5 फाला आपल्याला पडली 150 रुपयाला. चला आता आपला एक आता लास्टचा टार्गेट आहे, मायराला कुर्ता घ्यायचा आहे. तो झाला का आपण गप घरा. ऊन पण लय लागतंय, लय वाईट ऊन लागतंय. दुकान काय दिसत नाही. आपली गाडी आहे तिकडं, कवा लॉक लावतील ट्रॉफिकवाला, पत्ता पण नाही लागणार. ते 500 रुपये पाहिजे. ट्रॉफिक पण लय वाईट आहे बघा, माणसा चालायला जागा नाही इकडे. रिक्षा टू व्हीलर जावायला जागा नाही नाही आणि मोठी गाडी आणली. सामनाचा वाजा पण बका झालाय, हात दुखायला लागला. तर पहिला आपण सामान गाडीन ठेवू, मग नंतर मायराला कुर्ता घ्यायला जाऊ. तर ऊन पण भरपूर लागतंय. आता तवरे लांब चालत जाऊ तर बोलल्यावर घाम फुटत. पहिला आपण सामान ठेवू, मग गप गाडी घेऊ दवाखान्याला. तर मित्रांनो, व्हाईट अख्खा पनवेलमध्ये येलो का व्हाईट फ्रॉक पण नाही भेटत ना कुर्ता पण नाही भेटत लेडीज. लास्टला आता कुठले तरी रंगीत नेत आहे, पुन्हा नवीन पाहिजे म्हणून. ऊन भरपूर लागतंय आणि आपल्याला व्हाईट कलरचे फ्रॉक पण नाही भेटले आणि कुर्ता पण नाही भेटला. मग रंगीत कलरची फ्रॉक घेतली आणि आपला आता टार्गेट झालेला आहे पूर्ण. जातोय गप घरा, कारण ऊन पण भरपूर लागते बघा.